तालुक्यासाठी त्यांनी खूप सारे विकास कामे दिले आहे. आम्हाला खूप सहकार्य केले आहे.
गावामध्ये जसे मशानभूमीचं झालं आणि तसेच रस्त्यांची सोय, लाईट व्यवस्था वगैरे आणि नाल्या वगैरे आणि आणून दिल्या.
अनेक विकास कामे त्यांनी इथे केलेले आहेत. त्यांनी आपल्या सामाजिक क्षेत्रात पण त्यांचं खूप मोलाचं योगदान आहे. प्रत्येक क्षेत्रात त्यांचं चांगलंच काम आहे.
मतदारसंघामध्ये भरपूर मोठा विकास त्यांनी करण्याचा प्रयत्न केला आहे. निश्चितच त्यांचं कार्य हे अभिनंदनीय आहे.
त्यांनी शहरी भागाकडे जास्त लक्ष दिलं आणि ग्रामीण भागाकडे थोडंसं कमी लक्ष दिलेलं आहे.
या आहेत आमदार संजय राठोड यांच्या मतदारसंघातील मतदारांच्या प्रतिक्रिया. गेल्या पंधरा वर्षांपासून राठोड हे दिग्रस दारव्हा-नेर मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत आहेत. बंजारा समाजाचे नेते म्हणून त्यांची राज्यात ओळख आहे. विदर्भातील शिवसेनेचा आक्रमक चेहरा म्हणून देखील त्यांच्याकडे पाहिलं जातं. गेल्या दोन वर्षांच्या कालावधीत आमदार संजय राठोड यांनी आपल्या मतदारसंघात केलेल्या विकास कामांवर त्यांचे मतदार त्यांना किती गुण देतात ते पाहूया.
दहापैकी दहा गुण देतो.
आणि आम्ही सगळे गावकरी संजय भाऊ राठोड यांना दहापैकी दहा गुण देतो.
दहापैकी नऊ गुण देतो.
मी त्यांना दहापैकी आठ गुण देतो.
दहापैकी पाच गुण.
या होत्या दिग्रस दारव्हा-नेरच्या मतदारांनी प्रातिनिधिक स्वरूपात बोलून दिलेल्या प्रतिक्रिया. मतदारांनी आमदारांच्या रिपोर्ट कार्डवर दिलेल्या गुणांची सरासरी होते आठ पूर्णांक चार गुण.